मित्रांनो नमस्कार. आपण डिमॅट खाते आणि बँक खाते या दोन खात्यांबद्दल अनेकदा ऐकलं असेल. या व्हिडिओमध्ये आपण या खात्यांमध्ये नेमकं अंतर काय आहे त्याच्याबद्दल जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये दिलेली जी माहिती आहे ती महत्त्वाची आपल्यासाठी ठरू शकते, त्यासाठी आपण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. चला व्हिडिओ लगेच आता आपण सुरू करूयात. तर सगळ्यात पहिले आपण जाणून घेऊया की हे खातं का उघडावं किंवा हे खातं का उघडलं जातं ते पाहूयात. बँक खातं मित्रांनो, बँक खात्यामध्ये पैसे जमा करून ठेवण्यासाठी हे खातं उघडलं जातं. या खात्यामध्ये आपण पैसे जमा करू शकतो. तसंच जेव्हा आपल्याला आवश्यकता असेल तेव्हा आपण या खात्यामधून पैसे विड्रॉ सुद्धा करू शकतो. आता डिमॅट खातं का उघडलं जातं? तर डिमॅट खात्यामध्ये सिक्युरिटीज ठेवण्यासाठी उघडलं जातं. जसं स्टॉक असतील, म्युच्युअल फंड असतील, बॉन्ड असतील किंवा ए टी एफ असतील, हे इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये या खात्यामध्ये ठेवले जातात. मित्रांनो आता आपण जाणून घेऊया की या खात्यामध्ये कोणत्या प्रकारची संपत्ती जतन केली जाते. तर मित्रांनो बँक खात्यामध्ये बँक खात्यामध्ये कॅश आपण साठवून ठेवतो, म्हणजे कॅश हाच हीच आपली संपत्ती असते बँक अकाउंटमध्ये. तर कॅश डिपॉझिट आपण करतो, तसंच आपल्याला जेव्हा आवश्यकता असेल तो कॅश आपण विड्रॉ सुद्धा करू शकतो. जर आपल्याला दुसऱ्याच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करायचं असेल, आपल्याच एका अकाउंटमध्ये दुसऱ्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करायचं असेल तर आपण ट्रान्सफर सुद्धा करू शकतो. आता आपल्याला जर लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर इतर सुद्धा सुविधा आपल्याला मिळतात. जसं फिक्स्ड डिपॉझिट, ज्याच्यामध्ये आपण एका टाय एका वेळी इन्व्हेस्टमेंट करतो आणि आपण काही वर्षानंतर ते पुन्हा आपण आपल्याला रिटर्न मिळतात, त्याच्यामध्ये आपल्याला इंटरेस्ट सुद्धा मिळतो. तसंच रिकरिंग डिपॉझिट स्कीम असेल, अशा अनेक प्रकारच्या योजना असतात ज्याच्यामध्ये आपण लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आता डिमॅट खात्यामध्ये कोणत्या प्रकारचे संपत्ती जतन केली जाते? तर स्टॉक असेल, कंपन्याचे शेअर्स आपण घेऊ त्याच्यामध्ये स्टोअर करतो. तसेच म्युच्युअल फंड असतील, बॉन्ड असतील, एक्सचेंज ट्रेडेड फंड असतील, म्हणजेच ई टी एफ ज्याला आपण म्हणतो, ते सुद्धा आपण त्याच्या त्याच्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. आता जर आपल्याला ट्रान्झॅक्शन्स करायचे असतील, आपल्याला जर व्यवहार करायचे असतील डिमॅट अकाउंटमधून किंवा बँक अकाउंटमधून, तर आपण कोणत्या माध्यमातून व्यवहार करू शकतो त्याच्याबद्दल आता आपण डिस्कस करूयात. तर बँक खात्यामधून जर आपल्याला व्यवहार करायचा असेल तर मोबाईल बँकिंग किंवा इंटरनेट बँकिंग किंवा ए टी एमच्या सहाय्याने आपल्याला व्यवहार करता येतात. जसं बिल पेमेंट असेल, शॉपिंगसाठी सुद्धा आपण मोबाईल बँकिंग किंवा इंटरनेट बँकिंगचा वापर करू शकतो. नंतर मनी ट्रान्सफर असेल, बँक बॅलन्स चेक करणं असेल, अशा प्रकारचे व्यवहार आपण मोबाईल बँकिंग, इंटरनेट बँकिंग किंवा ए टी एमच्या सहाय्याने आपण करू शकतो. डिमॅट अकाउंटमधून जर व्यवहार करायचे असतील तर आपल्याला ट्रेडिंग अकाउंटच्या माध्यमातून व्यवहार करावे लागतात. जसं स्टॉकचे बाईंग सेलिंग असेल, स्टॉक खरेदी करणं विक्री करणं असेल, म्युच्युअल फंड खरेदी करणं विक्री करणं असेल, ते आपण ट्रे आपल्याला ट्रेडिंग अकाउंटच्या माध्यमातून करावं लागतं. आता ट्रेडिंग अकाउंट आपल्याला वेगळं उघडावं लागतं का? तर नाही. मित्रांनो जेव्हा आपण ट्रेडिंग demat account ओपन करतो तेव्हाच आपलं ट्रेडिंग अकाउंटसुद्धा ओपन करून दिलं जातं. तर ते त्याचं आपल्याला डिमॅट अकाउंट जेव्हा ओपन करतो त्यानंतर आपलं ट्रेडिंग अकाउंटसुद्धा त्याच्यासोबतच ओपन केलं जातं. ते चोवीस तासामध्ये ॲक्टिवेट होतं आणि त्यानंतर आपल्याला व्यवहार करता येतात. तुम्ही कोणत्याही कंपनीचा शेअर खरेदी करू शकता किंवा विक्री करू शकता.
तर I hope मित्रांनो तुम्हाला समजलं असेल की आपण डिमॅट अकाउंट किंवा बँक अकाउंटमधून व्यवहार कोणत्या माध्यमातून करू शकतो. जर आपल्याला बँक अकाउंट ओपन करायचं असेल किंवा डिमॅट अकाउंट ओपन करायचं असेल तर आपल्याला कुठं उघडावं लागतं त्याच्याबद्दल आता आपण डिस्कस करूयात. तर बँक अकाउंट जर आपल्याला उघडायचं असेल तर आपण बँकांकडे किंवा काय एन बी एफ सीच आपल्याला बचत खातं उघडण्याची सुविधा देतात त्यांच्याकडे आपण अकाउंट ओपन करू शकतो. आता बँक अकाउंट आपण काही प्रायव्हेट बँकांकडे आहे, काही प्रायव्हेट बँक आहेत त्यांच्याकडे अकाउंट ओपन करू शकतो, तर काही गव्हर्नमेंट बँक आहेत त्यांच्याकडे आपल्याला अकाउंट उघडता येतं. आता प्रायव्हेट बँक आहे त्यांच्यामध्ये H D F C bank आहे, I C I C I bank आहे, ॲक्सिस बँक आहे किंवा इतर काही बँक आहेत त्यांच्याकडे आपल्याला अकाउंट उघडता येतं. तसंच जर गव्हर्नमेंट बँक पाहिला तर State Bank of India, Bank of Baroda आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे, यांच्याकडे आपण अकाउंट ओपन करू शकतो. तसंच आपल्याला जर डिमॅट अकाउंट ओपन करायचं असेल तर आपल्याला कुठं उघडावं लागतं, तर डिमॅट अकाउंट हे आपल्याला ब्रोकरकडे उघडावं लागतं. आता मार्केटमध्ये अनेक ब्रोकर आहेत, त्याच्यातील काही प्रचलित ब्रोकर आहेत जसं अँजल वन आहे, Groww आहे, Zerodha आहे, हे काय प्रचलित ब्रोकर आहेत. जर आपल्याला अँजल वन किंवा Growwमध्ये फ्रीमध्ये डिमॅट अकाउंट ओपन करायचं असेल तर आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले आहेत, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचं फ्रीमध्ये डिमॅट अकाउंट ओपन करू शकता आणि इन्व्हेस्टमेंटची जर्नी सुरू करू शकता. मित्रांनो, जे आपण बँक अकाउंट ओपन करणार आहोत किंवा डिमॅट अकाउंट ओपन करणार आहोत त्याच्यावरती नियंत्रण नेमकं कुणाचं असतं त्याच्याबद्दल आता आपण जाणून घेऊयात. तर मित्रांनो, बँकांचे बँक आहे ते रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, सगळ्या बँकांवरती नियंत्रण ठेवते ते रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, म्हणजेच आपलं जे बचत खातं आहे त्याच्यावरती नियंत्रण हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं आहे. आता जे आपण डिमॅट अकाउंट ओपन करतो त्याच्यावरती नियंत्रण कुणाचं असेल तर Security Exchange Board of India सेबीचं याच्यावरती नियंत्रण असतं. समजा जर आपण बँक अकाउंट ओपन केलं किंवा डिमॅट अकाउंट ओपन केलं आणि त्याच्यामध्ये जर आपण इन्व्हेस्टमेंट केले, जर कॅश आपण बँक अकाउंटमध्ये डिपॉझिट केला तर आपल्याला त्याच्यावरती व्याज किती मिळतं त्याच्याबद्दल आता आपण डिस्कस करूयात. तर मित्रांनो, जे बचत खात्यावरती आपल्याला व्याज मिळतं ते चार टक्क्यांपर्यंत आपल्याला मिळतं. अडीच टक्के असेल, बाकीच्यांचं तीन टक्के असेल, बॅ-, प्रत्येक बँकेचं वेगळं बचत खात्यावरती व्याज असतं. जर आपण एफ डी केले तर आपल्याला आठ टक्क्यांपर्यंत व्याज मिळतं. जर आपण आर डी केलं तर त्याच्यावरती सुद्धा आपल्याला सात ते आठ टक्क्यांपर्यंत व्याज मिळतं. जर आपण डिमॅट अकाउंट ओपन केलं आणि जर कंपनीचे शेअर्स बाय केले किंवा आपण म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केले तर आपल्याला त्याच्यामध्ये व्याज जे आहे ते फिक्स नसतं, पण मित्रांनो ॲव्हरेज जर आपण पकडलं तर आपल्याला बारा टक्क्यां बारा ते तेरा टक्क्यांपर्यंत आपल्याला व्याज त्याच्यामध्ये मिळतं असं आपण समजून चालायचं. तर I hope मित्रांनो तुम्हाला बँक अकाउंट आणि डिमॅट अकाउंट या दोघांमधील नेमकं अंतर काय ते समजलं असेल. मित्रांनो, माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.